नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सकाळची वेळ झालेली, सगळ्यांच्या आंघोळ्या झाल्या, नाश्ता झाला, आता स्वयंपाकाची तयारी. आता स्वयंपाकात काय करावं म्हणलं म्हणून एका नाही करायची म्हणलं असंच. आता भाजीपाला म्हणलं की उन्हाळ्या दिवसाचा वाईज कमी प्रमाणात असतं, पण मग डाळी डुळी तर मात्र उन्हाळ्यात भरपूर चालते. तर एक अशी डाळ आहे का नाही ती प्रत्येकाच्या घरातच असती, तर ती आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ म्हटलं की मुगाच्या डाळीपासून आमटी होती, परत वरण होतंय, काय बनवायचंय तो पदार्थ आपल्याला प्रत्येक पदार्थात मुगाची डाळ वापरायचं म्हटलं तरी येते. तशीच आपण साध्या आणि सोप्या पद्धतीने का नाही मुगाच्या डाळीची आमटी बनवणार आहे. तर रोज रोज तरी काय कालवणाला माणूस करणार आहे, जी घरात असेल ती तर आपल्याला करावं लागणारच आहे. आणि त्यातून सुद्धा मला एका दादांची कमेंट आली होती की ताई तुम्ही मुगाच्या डाळीच्या आमटीची रेसिपी टाका म्हणून. तर काय झाले, आता उन्हाळा मे महिना आला की लग्न सराई असते, तर यात्रा असते, तर त्याच्यामुळं का नाही वेळ मिळता मिळता का नाही, म्हणजे आता आमच्या घरात बी लग्न होतं, शिवाय माहेरची यात्रा पण होती, त्याच्यामुळे वेळच मिळाला नाही. दादांची कमेंट आलेली आता 4-5 दिवस झालं, पण म्हणलं आता चला दादांच्या शब्दाला आपण मान द्यायचा आणि आपण आज एक नाही मुगाच्या डाळीची आमटीच करायची. तर मुगाच्या डाळीची आमटी बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय का नाही ते आपण बघून घेऊया. आमटी बनवण्यासाठी का नाही ही देशी मूग आहे आणि देशी मूग अशी मुगाची डाळ आहे ना अशी पांढरी दिसती, थोडंफार टरपला राहते. तर देशी मुगाची डाळ ओळखायची कशी, तर ती पिवळी असते हा बघा एकदम, आणि घरी केल्यामुळं का नाही ही अशी पांढरा दिसते. तर एक वाटी मी देशी मुगाची डाळ घेतलेली, त्याच्यासाठी घेतलेले लाल मिरची पावडर, घरचा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ, कोथिंबीर घेतलेली, एक तुकडा खोबऱ्याचा, जिरं, लसूण आणि कढीपत्ता, आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचंय, ही ना डाळ अगोदर पण मी झाडून पाकडून घेतलेली, पण त्याच्या अगोदर आहे ना चांगली अशी झाडून घेते. आता एवढी सुद्धा डाळ घातली का नाही, घरची मुगाची डाळ आहे ना ही शिजून जास्त होती, त्याच्यामुळं जेवढं आता आपलं कुटुंब, आता आमच्या कुटुंबात आहे का नाही 4-5 लोक आहेत. आता 5 लोकांचे जर आमटी कालवण बनवायचं म्हटलं का नाही तर एकदम कमीच पदार्थ लागणार, पण एवढ्या मुगाच्या डाळीची आमटी आपल्याला मस्त अशी चमचमीत चुलीवरती बनवायची. त्यासाठी अशी आता घरी डाळ केली का नाही की अशी थोडीफार फलपाट राहते, तर ही फलपाट आपल्याला बदलाला काढायची. आणि शिजत घातल्यावर सुद्धा पाण्यावर जी तवंगी तो का नाही त्याच्यावरती अशी फलपाट आली की ती आपल्याला काढायची. तर आता सगळ्यात अगोदर ही डाळ झाडून पाकडून नाही का नाही आपल्याला शिजत घालायची. अशी डाळ निवडून पाकडून बिकडून घेतलेली. आता ही डाळ आपल्याला धुवायची नाही, कारण का नाही देशी आपली मुगाची डाळ जर धुतली का नाही तर एकदम त्याची पांढरं शुभ्रता जास्त पडतं. आणि शिवाय आता आपण भाज्यात घालताना मात्र डाळ धुवून बिहूनच घालतो, पण आता ही डाळ एक ना आपल्याला डायरेक्ट आपल्याला शिजत घालायची. आता अगोदर मी चूल पेटवून घेते.
पेटलेली. आता ह्याच्यावर ठेवते कढई आणि ह्यात घालायचे आपल्याला पाणी. मुगाची डाळ शिजाय काही लय वेळ लागत नाही. जशी तुरीची डाळ व्हायची कशी जड असते, तुरीची डाळ कशी व्हायचं शिजायला उशीर लागतो, तसं मुगाच्या डाळीला का नाही शिजाय उशीर लागत नाही. आणि नुसतं सोमट पाणी करून जरी आपण डाळ शिजत टाकली का नाही तरी पटकन शिजती. आता आपल्याला सोमट पाणी करायचंय आणि ही डाळ टाकायची त्याच्यात. आपलं कोमट झालेलं आहे. आता ह्याच्यात टाकायची आपल्याला ही डाळ. आता ह्याची का नाही फलपाट येतोपर्यंत वरती येतोपर्यंत आपल्याला असंच उघडं ठेवायचं. फलपाट काढून घ्यायची आणि मग ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. तोपर्यंत आहे ना आपण लसूण खोबरं टिचून घ्यायचे. आता आपल्याला टिचून घ्यायचंय फक्त लसूण आणि खोबरं. त्याचा तुकडा घ्या, खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे हे एक. आता तुम्ही म्हणाल कोथिंबीर म्हणजे अशी कशी दिसते ही, पण ही कोथिंबीर आहे ना वाळकी आहे. काय आता उन्हाळा दिवस आहे, जसं आपण एका नाही हरभऱ्याची भाजी खुडून वर्षभर कशी वाळवून ठेवतो तशीच ही कोथिंबीर सुद्धा आपण वाळवून कमीत कमी 2-3 महिने सुद्धा वापरू शकतो. हिरवापणा अजिबात कसलाच त्याचा जात नाही. जर आपल्या घरात हिरवी कोथिंबीर वली कोथिंबीर नसेल तर आपण ह्या कोथिंबीरीचा सुद्धा वापर करू शकतो. आता ह्याच्या बरोबर आपल्याला टिचून घ्यायचा आहे लसूण आणि जिरा आणि कढीपत्ता तर आपल्याला फोडणीलाच लागणार आहे. पावसाळ्यात कसं घरात भाजीपाला भरपूर असतो, तसा उन्हाळ्यात खेड्यापाड्यात एवढं म्हणजे खेड्यातले लोक कशी जसं घरात एखादी वस्तू असेल ना अशी प्रपंचात चालता चालत करत असतं. थांबा, आता एखादा पदार्थ घरात नसल किंवा भाजीपाला नसल तर डाळी डोळी पासून सुद्धा एक दिवस का होईना पण जेवणाचा आपला पुढं रेटतो. आता खेडेगावात कसं आहे की घेवड्याची डाळ असती, मुगाची डाळ असती, चवळी असती, मूग असतं, काहीही असतं घरात. म्हणजे भाजीपाला जरी नसला तरी आपल्या डाळींवरती ही एक टायमिंगचं तरी जेवण भागू शकतं. म्हणजे असं खेड्यातने अजिबात काही नडत नाही किंवा ती ताजं ताजं आणलंच पाहिजे आणि केलंच पाहिजे असं सुद्धा काही नाही. तर बघा आता हे जे फलपाट सगळी वरती आलेली इथं, हा बघा बघू शकता तुम्ही मस्त अशी. आता ही फलपाट आपल्याला काढून घ्यायची आणि ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. आणि डाळी एकदम मऊसूत जर शिजवून घेतली ना तर तुमच्या डाळीचं जे सांबर तुम्ही करताना त्या सांबरला सुद्धा मागं सारखी ही आमटी आणि एकदम चविष्ट, बिना पॉलिशची आणि बिना पावडरीची डाळ असते ही. त्याच्यामुळे देशी डाळीचं भाजी किंवा आमटी एकदम मस्त अशी लागते. तर ह्याच्यावर ठेवते झाकण आणि आपल्याला फक्त लसूण खोबरं ही टिचून घ्यायचे, जास्त काय फोडणीला आपल्याला लागत नाही. मस्त असं आपलं लसूण खोबरं बारीक झालेलं आहे.
आमटीला का नाही कधी पण मिक्सर सारखं एकदम बारीक लसूण खोबरं करायचं नाही, थोडंसं ना मोठं ठेवायचं, म्हणजे लय बी मोठं नाही आणि लय पण बारीक नाही, असं मध्यम असं आपल्याला लसूण खोबरं करून घ्यायचं असतं. म्हणजे आमटीला एकदम दिसायला बी मस्त दिसतं आणि चव सुद्धा चांगली अशी येते त्याला. चला आता 10 मिनिटं झालेली तर आपली डाळ शिजली का बघावी. अशी आपली डाळ शिजली. तुम्हाला म्हणलं होतं का नाही, जशी तुरीच्या डाळीला उशीर लागतो का नाही शिजाय, तसं मूग डाळीला अजिबात उशीर लागत नाही. एकदम मऊ अशी सूद बघा, एकदम मऊसूद अशी डाळ शिजली आपली. आता ही डाळ आपल्याला अशी राटायची सुद्धा गरज नाही, इतकी मऊसूद डाळ शिजलेली. आता आपण ह्याला खाली घ्यायचं आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला आमटी फोडणीला द्यायची. आता ही डाळ आपण ह्या पातेल्यात वतायची. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला आमटी फोडणीला द्यायची. एकदम मऊ अशी शिजलेली ही डाळ, नुसतं पळीने सुद्धा असं या खोलगठ्याने ना आपण नुसती अशी राटून घेतली, एखादी समजा राहिली असेल तरच, तरी सुद्धा मऊ अशी डाळ होती. आता परत कढई चांगली गरम झालेली. आता सगळ्यात अगोदर आपल्याला ह्याच्यात घालायचंय तेल. तेल गरम झालंय चांगलं. आता हे ह्याच्यात घालायचंय आपल्याला जिरं. जिरं मात्र कुठल्या पण आमटीला वापरायचंच, म्हणजे एकदम मस्त अशा आमट्या तयार होत्यात त्याच्या. आता जिरं चांगलं उमाललेलं आहे. आता ह्याच्यात घालायचंय आपल्याला कढीपत्ता आणि ठेचून घेतलेलं लसूण खोबरं. आता ही लसूण खोबरं आपल्याला एका नाही चांगलं असं भाजून घ्यायचं. जास्त लाल सुद्धा भाजायचं नाही, म्हणजे करपवायचं नाही अजिबात सुद्धा. चांगलं म्हणजे लसूण खोबऱ्याचा असा फेस तयार होतोपर्यंत आपल्याला हे करून घ्यायचंय. जास्त जर लसूण खोबरं जर करपवलं का नाही तर आमटीची चव बदलते.
आता मस्त असा वास सुटस तोपर्यंत आपल्याला हे परतून घेतले आपण. आता ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे घरचा कांदा लसूण मसाला. आता प्रत्येकाची वेगवेगळी कांदा लसूण तयार करण्याची पद्धत वेगळी असती. कुणाचा कमी तिखटाचा असतो, कुणाचा जास्त तिखटाचा असतो. तर आमची चटणी बाई जरा जास्त तिखटाची, त्याच्यामुळे मी अंदाजे टाकणार आहे. आणि मिरची पावडर आणि मस्त असं ही एकजीव करून आपल्याला करायचे. ह्याच मसाल्यात आपल्याला मीठ टाकायचे चवीपुरतं. जर आळणी असेल तर मिठाचं प्रमाण वाढवायचं. एकदम मस्त असं बघा मसाला आपला तयार झालेला आहे. एकदम कमी साहित्यात आणि कमी वेळेत आपल्याला ही आमटी होती. आमटीला काही शिजवायला आता लागत नाही. आता ही झाली आपला मसाला परतून. आता ह्याच्यात वतायचे आपल्याला मुगडा. एकदम मस्त अशी आमटी आपली तयार झालेली. आता आपल्याला थोडंसं पाणी घालायचं ह्याच्यात. आमटी अजिबात पातळ सुद्धा नाही आणि जास्त घट्टही नाही. म्हणजे तुम्ही ही आमटी चपाती बरोबर बी खाऊ शकता आणि भाकरी बरोबर अगदी चुरून मुरून सुद्धा खाऊ शकता. खेडेगावात म्हणलं की खेड्यातल्या लोकांचं जेवण एकदम काला करून चुरून मुरूनच असतं. आता ही आपली आमटी झाली तयार. एकदम मस्त असा वास सुटलेला आहे. आता थोडीशी उकळी द्यायची की डायरेक्ट जेवायलाच घ्यायचं. तर अशा आमटीला उकळी फुटलेली एकदम छान अशी आमटी आपली दिसती, तरी बिरी आणि काला करून खाण्याजोगी चांगली अशी आटलेली सुद्धा आहे. आता जेवाय घ्यायचे एकदम बघा. आता जेवाय ताट करते. आमटी का नाही नेहमी भाकरी बरोबरच खायची. घे जेवायला आता.
या मंडळी जेवाय.
या मंडळी जेवायला. आता काय झाले, दोघांना पण ताटं करून घेतलेली इथं. आता ऊन असल्यामुळं का नाही गुरांचं कुठं मका वैरणी ही सकाळच्याच आणावे लागतात का नाही. आज मी पण जेवाय घेतले, म्हणलं दुपारीच्या आता आपलं गुरांचं खाया घेऊन यावावं. तर या मग जेवायला बाजरीची भाकरी आणि मुगाच्या डाळीची आमटी. कांदा बी चिरलाय.
एकच नंबर झालं, खतरनाक झालं.
कधी पण आमटी बरोबर असा काला किंवा भाकरीचा तुकडा कुस्करून खाल्ला का नाही तर काही वेगळीच चव असते. चपातीपेक्षा का नाही भाकरी बरोबर आमटी एकदम भारी लागते.
कशी काय झाली का आमटी चांगली?
एकच नंबर झाले. आलो भाई, मोठ्या तिथं लय आळूची पानं आले जागं, ती आळूची भजी ही कर की, वड्या कर की.
आळूच्या पानाची.
हम्म.
बरं, संध्याकाळी करू. उन्हाळा म्हणलं की एक एक पदार्थ करून मागतात बघा पोरं. अशी वड्या खाऊ वाटत्याल, दुसरं काय मागत्याल. आता मकाची कणसं आल्या तर 2 दिवस झालं म्हणतोय की मकाच्या कणसाचं जसं ती पॉपकॉर्न करतात का नाही त्या पद्धतीने पदार्थ बनवू म्हणून. आता आज रानात जाणार आहे तेव्हा मग घेऊन येते. तर चला मंडळी, मग जेवाय थोडा उशीरच लागल. चला मंडळी, आमचा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची आजची मुगाच्या डाळीची आमटी कशी काय झाली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.